सुनेत्रा पवारांच्या शपथविधीवरून शेकापचे नेते जयंत पाटील यांनी भाजपसह सुनेत्रा पवारांवर जोरदार टीका केली. शपथविधी 15 दिवसांनी घेतला असता तर काय बिघडलं असतं, असा सवाल जयंत पाटलांनी उपस्थित केलाय. हिंदू धर्मामध्ये मृत्यूनंतर अशा पद्धतीनं तात्काळ शपथविधी करण्याची परंपरा नाही असं सांगत जयंत पाटलांनी मृत व्यक्ती मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान नव्हती, त्यामुळे शपथविधी 15 दिवसांनी घेतला असता तर काय फरक पडला असता असा सवाल उपस्थित केलाय. हिंदू हिंदू बोलून मतं मागणाऱ्यांना याचं काहीच वाटत नाही का, असा थेट सवाल करत जयंत पाटील यांनी भाजपवरही हल्लाबोल चढवलाय.
तुम्हाला हे खटकलं नाही का? ज्या दिवशी जळते त्या दिवशी बाई जळीत झाल्यानंतर घराच्या बाहेर पडते आणि शपथविधी घेते. हे कोण हिंदू धर्मामध्ये आहे का? हे जे हिंदू हिंदू बोलून मत मागताय त्यांना हे बोलण्याला त्यांना काय, त्यांना लाज लज्जा राहिली नाहीये. 15 दिवसांनी झाला असतं तर काय बिघडते शपथविधी? त्या त्या मुख्यमंत्री नव्हत्या किंवा पंतप्रधान नव्हत्या वारलेला व्यक्ती. या सगळ्या गोष्टीचं लोकांना सांगितलं पाहिजे. सोयीच्या प्रमाणे हिंदू, नाहीतर कुठले धर्म नाही.